CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
काल दिनांक 4 मार्च 2025 रोजी शहापूर येथील प्रशिक्षणार्थी महिला व पुरुष वनरक्षक यांच्या टीमने अभ्यास दौऱ्यादरम्यान नागपूर येथे भेट दिली. महाराष्ट्र वनरक्षक व पदोन्नत वनपाल संघटना नागपूर वनवृत्तच्या वतीने सर्व प्रशिक्षणार्थींचे स्वागत व मार्गदर्शन कार्यक्रम आयोजित करण्यात आला. प्रसंगी संघटनेचे केंद्रीय अध्यक्ष डॉक्टर श्री अजयभाऊ पाटील यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. तसेच संघटनेचे केंद्रीय पदाधिकारी श्री अरुण पेंदोरकर, नागपूर वनवृत्त सचिव श्रीमती ममता पाटोळे यांनी सुद्धा मार्गदर्शन केले. शहापूर येथून आलेले दौरा समन्वयक श्री ठाकूर साहेब, सेवानिवृत्त सहाय्यक वनसंरक्षक तसेच वनपाल श्री गावकर साहेब यांनी सुद्धा मार्गदर्शन केले. तसेच प्रशिक्षण केंद्रातर्फे डॉक्टर श्री अजयभाऊ पाटील यांना एक पुस्तक भेट म्हणून देण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री आनंद तिडके, नागपूर वनवृत्त अध्यक्ष यांनी केले. तसेच कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता श्री गंगाधर मुसळे, नागपूर वन विभाग कार्याध्यक्ष, श्री समीर नेवारे, श्री राजू लाखाडे, श्री वसंत बनकर यांनी परिश्रम घेतले. शहापूर वन प्रशिक्षण केंद्राचे संचालक साहेब यांचे संघटनेतर्फे विशेष आभार व्यक्त करण्यात आले. सिटी इंडिया न्यूजसाठी सागर पडोळे, हिंगणा प्रतिनिधी.